शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज आलोय परभणी जिल्ह्यामध्ये एका ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडे. ऊस उत्पादनामध्ये आपल्याला एकरी चांगलं टनेज कसं मिळवायचं आणि त्या आपलं नियोजन कसं असलं पाहिजे त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवतोय. एका तरुण ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या मी आता ऊसाच्या प्लॉटमध्ये बसलोय की जिथं आता ऊस तोड चालू आहे. आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचा परिचय करून द्या बरं.
मी राहुल रामेश्वर कोल्हे, राहणार कासापुरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
आता हा जो ऊस आहे हा सुरू की आडसाली?
आठ साली या ऑगस्टमध्ये लागवड आहे.
आडसाली म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीसची लागवड आहे.
दोन हजार चोवीसची लागवड.
टनेज काय मिळेल तुमची अपेक्षा किंवा काय तुम्ही आता जे इतकं चाळीस एकरचं क्षेत्र आहे काय मिळालं आहे तुम्हाला?
नऊ हं. आम्हाला आता ह्या प्लॉटमध्ये नव्वद टनापर्यंत जाईन अपेक्षा आहे.
हाय मित्रांनो, नव्वद टनापर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न पोहोचलेलं आहे.
हां
आता आपला हा जो राहुल दादा हा एक ऊस इतक्या उंचीचा झाला आहे की म्हणजे
हां. नाही नाही, हे एका ऊसाचे तीन तुकडे होले असे, तीन तुकडे.
म्हणजे हे एका ऊसाचे तीन असे तुकडे करावे लागले आणि त्याच्यावरून नव्वद टन सहज मिळाला असेल हा आपल्याला अंदाज येऊन जाईल. पण आपण इथं जे इतर शेतकरी त्यांच्याकरता मला नियोजन सांगा. सुरुवातीला तुम्ही बेणं लावलं की रोपं लावली?
रोप लावला आम्ही.
रोप लावलं. रोप लावल्यानंतर काय काळजी घेतली तुम्ही पहिल्यांदा इथं?
रोप लावल्यानंतर आम्ही पहिले बेसल डोस केला याला.
बेसल डोसमध्ये आपण काय वापरलं होतं?
आम्ही याला नऊ चोवीस चोवीस एक आणि सॉईल गोल्ड एक किट, सॉईल गोल्ड
हां, इथं बेसल डोस म्हणजे लागवड करण्याच्या अगोदर टाकला.
लागवड करण्याच्या आधी टाकला
लागवड करण्याच्या अगोदर रोपाद्वारे इथं लागवड केलेली आहे. नऊ चोवीस चोवीस आणि सॉईल गोल्ड पंचवीस किलो अशी शेतकऱ्याची पहिली जी लागवड करण्याचे जे काम आहे.
आणि सॉईल गोल्ड पंचवीस.
त्यानंतर पुढं काय केलं आपण?
त्यानंतर आम्ही एक साधारण दीड महिन्यानंतर दुसरा डोस केला.
ओके,
दोन नऊ चोवीस चोवीस, दोन युरिया आणि एक combo kit, G N P G N पीचं कॉम्बो किट.
हां हां combo kit, जे जी N पीचं कॉम्बो किट की ज्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य सल्फेट स्वरूपामध्ये असतात, ते कॉम्बो किट दिल्यामुळे तुम्हाला काय फायदा होतो नक्की?
हां,
आता पहिल्यांदा आपण हा सॉईल गोल्ड जे दिलंय तर त्याचा काय फायदा होतो नक्की?
त्याच्यामध्ये हम्म त्याच्यामध्ये थोडं जे कोंब येतात फुटव्याचे ते चांगल्या ह्यानं निघतात, असे जाड ते मोठे जरा.
हां, जाड निघतात आणि उगवण क्षमता चांगली दिस उगवण क्षमता चांगली होती.
हां, उगम क्षमता चांगली होती, चांगली होती.
दुसरं जे आपण जे दिलं आहे की दुसरा डोस काय बोलले आपण तुम्ही कॉम्बो, आणि
हो, कॉम्बो नऊ चोवीस चोवीस दोन बॅग, युरिया दोन बॅग.
त्याचा काय फायदा होतो?
कॉम्बोचा जे सूक्ष्मद्रव्य जे घटक ते जे फुटव्याला जे मेंटेन करून सरळ एक सोबत वाढीचं,
म्हणजे कॉम्बो दिल्यामुळं तुमचे जे फुटवे ते एकसारखे वाढ होत.
हो, एकसारखे वाढतात.
ओके, त्यानंतर तिसरा डोस काय असतो आपला?
तिसरा डोस आम्ही दहा सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस डी ए पी जे पण असेल जे अवेलेबल आहे ते एक बॅग आणि युरिया एक बॅग टाकतो.
जे अवेलेबल होईल त्यावेळेस. ओके, हां, त्यानंतर तीनच डोस टाकता.
आणि चौथा नाही, चार डोस करतो आम्ही.
चौथा डोस कुठला घेता?
चौथा डोस आमचा होतोय दोन नऊ चोवीस चोवीस, दोन युरिया, एक कॉम्बो किट पंचवीस किलोची आणि एक सॉईल गोल्ड.
हो,
मोठी बांधणीला, मोठ्या बांधणीला
ओके, मोठ्या बांधणीला हे चाल, त्याचा काय फायदा दिसतो तुम्हाला?
मोठ्या बांधणीला जे आता ऊस वाढीला जे कांड्याची साईज ही लांब मोठी होती.
हम्म. म्हणजे पेऱ्यांमधलं अंतर लांब पाहिजे आपल्याला.
बघा आता ही साईज, हा ही हो
जर आपण बघितलं तर इथं पेऱ्यांमधलं अंतर आपण बघू शकता, त्याचा फायदा होतो.
अंतर हे मोठे, हा त्याचा फायदा होतो.
ओके, आता हे आतापर्यंत आपण खत व्यवस्थापन बघितलं, पण स्प्रेइंगद्वारे तुम्ही काही फवारणी घेतात का?
स्प्रेइंगद्वारे आम्ही घेतो तर दोन तीन फवारण्या होतात आमच्या जवळजवळ.
किती फवारणी घेतात? बरं,
तर पहिले प आम्ही हेच घेतो तर sugar gold kit.
Sugar gold किटचे काय फायदे होते?
Sugar gold किटचे जे लहान मोठे ऊस जे आहे, फुटवे येते लहान मोठे, ते सगळे एक समान होऊन जाते, एक समान होऊन जातात.
हम्म. एक समान होतात. बरं, त्यांना काळोखी वगैरे चांगली दिसते आणि म्हणजे थोडक्यात निरोगी एक समान फुटवे मिळतात.
काळोखी होते चांगली येते त्याला एकदम हिरवेगार म्हणा निरोगी एक समान फुटे होऊन जातात त्याला.
बरोबर आहे.
हो.
ग्रासी शूट किंवा ते गवतासारखं आपण बरेच शेतकरी म्हणतात, तसा प्रकार काही दिसत नाही.
नाही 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 नाही
म्हणजे तुम्ही इथं सॉईल गोल्ड किट, बरोबर आहे, आपलं कॉम्बो आणि शुगर केन म्हणजे आपण sugar gold kit, बरोबर, या तीनही गोष्टी वापरल्यामुळं तुम्हाला ह्या उत्पन्नापर्यंत पोहोचणं सहज शक्य झालं आहे असं तुमच्या बोलण्यातून जाणवतं.
हा हो कॉम्बो sugar gold kit सहज शक्य झालं. हो हो.
बरोबर आहे. थोडक्यात जी एन पीचे हे तिन्ही जे प्रॉडक्ट आहे त्याचा तुमच्या उत्पन्न वाढीशी काही संबंध आहे का तुमच्या म्हणण्यानुसार?
नाही नाही त्याच्यावर स- जास्त उत्पन्न वाढ झाली ना. आधी वापरत नव्हतो तो इतकं येत नव्हतं ना उत्पन्न नव्हतं.
नव्हतं येत. बरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे एकूणच जी एन पीचे जे प्रॉडक्ट तुम्ही वापरले तिथं तुमचे पैसे वसूल, नक्की वसूल आहे शंभर टक्के.
हो हो पैसे वसूल झाले. हो.
ठीक आहे. जी एन पी परिवाराशी तुम्ही असेच कायम बांधील असाल या अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.